गणेशउत्सवातील गाणसेवा उपक्रमात स्वरमल्हार ग्रुपच्या कराओके ट्रॅकवरील गीत रामायण कार्यक्रमास रसिकांची पसंती. गणेशउत्सवातील गाणसेवा उपक्रमात कोल्हापूरच्या स्वरमल्हार कराओके ग्रुपने दिनांक 7 सप्टेंबर इच्छुकांचे निवासस्थानी जाऊन त्यांच्या गणरायासमोर कराओके ट्रॅकवरील मराठी भावगीते, भक्तिगीते सादर करून घरातील वयोवृद्ध मंडळी, तरुण वर्ग, शेजारी पाजारी यांचा आनंद द्विगुणित केला. माणसातील मित्रत्वाची नाती जपण्याचा एक अनोखा उपक्रम राबविला गेला. या उपक्रमातील कार्यक्रमात 13 सप्टेंबर रोजी काटकर माळ येथील सेवानिवृत्त बँक अधिकारी श्री प्रल्हाद सांगलीकर यांचे निवासस्थानी अभयकुमार नेर्लेकर यांच्या संकल्पनेतून तयार केलेल्या कराओके ट्रॅकवरील गीत रामायणाचा कार्यक्रम पार पडला. अभयकुमार नेर्लेकर, सुरेश कुलकर्णी, प्रकाश पत्की, जितेंद्र कुलकर्णी, स्वानंद कुलकर्णी या कलाकारांनी गदिमांच्या लेखणीतील व बाबूजींनी म्हटलेली गीत रामायणातील अजरामर अशी स्वये श्री दशरथा घे ये पायसदान, पराधीन आहे जगती, सेतू बांधारे सागरी, राम जन्मला ग सखी अशी 20 निवडक गाणी सादर केली. त्रिवार जय जयकार या गाण्याने कार्यक्रमाची सांगता झाली. काही गाण्यांसाठी कोरसमधील उपस्थित रसिकांदेखील सामावून घेतल्यामुळे गाण्याचा खरा आनंद रसिकांनी पण घेतला व त्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. या 2.5 तास चाललेल्या कार्यक्रमाचे संपूर्ण निवेदन कोल्हापूर आकाशवाणीचे आदित्य मैदर्गीकर तर तांत्रिक सहाय्यक स्वरूपा कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाचे सुरुवातीला श्रीरामाचे प्रतिमापूजन श्री अभयकुमार नेर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रुपच्या गीतरामायणाच्या कार्यक्रमास व इतर भावगीते, भक्तिगीतांच्या भविष्यासाठी कार्यक्रमास शुभेच्छा देऊन श्री प्रल्हाद सांगलीकर व त्यांच्या पत्नी यांचे हस्ते शाल श्रीफळ देऊन श्री नेर्लेकर यांचा सत्कार करण्यात आला. या संपूर्ण टीमचे आभार मानले. कार्यक्रमासाठी उपस्थित रसिकांनी कार्यक्रमाची संकल्पना, सादरीकरण व टीम वर्क चांगले असल्याचे कौतुक करून ताराराणी विद्यापीठाच्या प्राध्यापक वर्षा मर्दर्गी यांनी सर्व टीमला शुभेच्छा दिल्या. यावेळी MSCBचे इंजिनियर जयतीर्थ, प्राध्यापक आनंद सांगलीकर, रिटायर्ड उपअभियंता विवेकानंद मैदर्गी, बँक अधिकारी वयोवृद्ध सुभाष सर यांनी कार्यक्रमाविषयी भावना व्यक्त केल्या. तसेच जुन्या आठवणींना उजाळा देत कार्यक्रमाचे व चांगल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. यावेळी सौ अनघा नेर्लेकर, सौ कुलकर्णी, स्वरमल्हारचे अनंत जोशी आदी मान्यवर तसेच आसपासचे वयोवृद्ध तरुण बाल रसिक मंडळी उपस्थित होती.